लासलगावमध्ये भोलाकाका पवार यांचा थाटात बैलपोळा सण. लासलगाव, तालुका निफाड येथे यंदा पारंपरिक थाटामाटात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. गावातील ज्येष्ठ शेतकरी भोलाकाका पवार यांनी हा सण केवळ आपल्या घरापुरता न ठेवता संपूर्ण गावासाठी एक अनोखा उपक्रम म्हणून साजरा केला. बैलांच्या अंगावर तेल चोळून त्यांना सुंदर रंगीत सजावट करण्यात आली. फुलांच्या माळांनी व पारंपरिक रांगोळ्यांनी सजवलेल्या अंगणातून बैलांची मिरवणूक काढली गेली. शेतकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या बैलांना सन्मान देण्यासाठी गावकरी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. या प्रसंगी लासलगाव पोलीस स्टेशनचे पी आय शिंदे सर विशेष उपस्थित राहिले. पोलिसांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक शिस्तबद्ध व सुरक्षित वातावरण लाभलं. गावकऱ्यांनी देखील मोठ्या संख्येने येऊन भोलाकाका यांच्या या उपक्रमाला दाद दिली. भोलाकाका पवार यांनी दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, शेतकरी हा शेतीचा राजा आहे, पण त्यांच्या आयुष्यातील खरी ताकद म्हणजे बैल. बैलाशिवाय शेतकऱ्यांचं अस्तित्व अपूर्ण आहे. म्हणूनच बैलपोळा हा सण मी नेहमी थाटात साजरा करतो. आज गावकऱ्यांच्या उपस्थितीने माझा आनंद द्विगुणित झाला आहे. सरळ आणि स्पष्ट शब्दात दिलेल्या या मुलाखतीतून त्यांच्या मनातील शेतकऱ्यांप्रती असलेलं प्रेम आणि बैलांप्रती असलेला स्नेह स्पष्ट दिसून येतो. गावकऱ्यांच्या पारंपरिक ढोल ताशा, गाणी आणि उत्साही वातावरणामुळे लासलगावमध्ये या वर्षीचा बैलपोळा एक संस्मरणीय सोहळा ठरला.
आता आपण लासलगाव या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपल्यासोबत भोला काका या ठिकाणी आहेत. आता आपण यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की जो जो बैलपोळा हा महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी विचारसरणीतून चालत आलेला हा स सण आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये बैलपोळा हा फार थाटात आनंदात साजरा होतो. प्रत्येकाच्या घरामध्ये सण साजरा केला जातो. नेमकी ही आवड असतानाच भोला काकांकडून बैलपोळ्याची शुभेच्छा देखील त्यांच्याकडून देण्यात येत आहे. नवीन उपक्रम त्यांच्याकडून लावण्यात येत आहे. याबद्दल आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊया. अ, नमस्कार भोला काका.
नमस्कार.
हा, नेमकी आता जो तुम्ही बैलपोळा जो लावणार आहात त्याबद्दल अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
बैल पोळा हा विषय असा आहे का, हा पारंपरिक सण आहे आणि आता काय झालेलं आहे, शेतकऱ्याकडं बैल हे ट्रॅक्टर याच्यामुळं ट्रॅक्टर घेणं हे झालं, शेतीला बैलच राहिले नाही.
हां. हां.
कुठं तरी आमच्या टांग्या शौकीनमुळं ही वस्तू म्हणजे पाहायला भेटते आणि पाहायला भेटते म्हणजे आज आम्हाला त्याचा छंद आहे.
हां. हां.
जसं आम्ही आमच्या लहान पोराला जसा जीव लावतो तसंच त्या पद्धतीने त्या बैलाला जीव लावतो.
अच्छा.
आणि माझी याच्यात खूप म्हणजे एक अंतःकरणापासून माझी आवड आहे आणि ह्या क्षेत्रात माझं नाव भोलाचं भोला काका पवार हे नाव माझं या बैलामुळंच झालेलं आहे.
हं.
अच्छा.
आणि त्यामुळं मी या क्षेत्रामध्ये म्हणजे अनेक दिवस राहणार आहे आणि शेवटपर्यंत मला हा छंद राहणार आहे. बैल म्हणजे हे लासलगावमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे म्हणजे बरेच अनेक मोठे मोठे लोक आहेत आणि शेतकरी बरेचसे, पण त्यांच्याकडे सुद्धा आज पळायला बैल नाही.
बैल हम्म.
तर माझं कुठेतरी मनात असं आहे का एक आपलं नाव आहे या क्षेत्रामध्ये, तर आपण हा सण साजरा केला पाहिजे, जगाला दिसलं पाहिजे, माझं बघून अनेक कोणीतरी तो सण साजरा केला पाहिजे. म्हणजे हा पारंपरिक सण आहे आपला.
म्हणजे पारंपरिक पारंपरिक जो सण आहे हा जोपासण्याचं संपूर्ण काम हे तुमच्या माध्यमातून का व्हायना इथं चालू आहे.
हो. आणि हा सण म्हणजे असा आहे का हा पूर्वीचा आपला बाप दादा वडील वडील म्हणजे पूर्ण म्हणजे काही काळापासून आपलं पारंपरिक सण आहे, हा झालाच पाहिजे. हा प्रत्येकाच्या घरात बैल नको, गाय नको, हे नको, हे पाहिजे ना आपल्याला. आपण त्यांना त्यांच्यामुळं आज आपलं नाव आहे.
म्हणजे ज्याच्या घरासमोर आता तुम्हाला म्हणायचं असं आहे, गाय आणि बैल जर असला तर घराला घर पण असतं.
हो, तुम्हाला दूध चालतं मग गाय का बरं चालत नाही?
बरोबर आहे.
दूध तर तुम्हाला प्रत्येक घराला लागतं, मग दूध लागतं, मग जनावरं का बरं नको?
बरोबर.
जनावरं म्हणायचं म्हणजे एक आमचा एक हृदय असतो, आमच्या घरातले एक सदस्य आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं आम्ही स स्वतः सहखर्चाने संवर्धन म्हणजे माझ्या
आता तुम्ही जो बैल पोळ्याचा जो उपक्रम आहे हा कशा स्वरूपामध्ये साजरा करणार आहे त्याची एक पूर्वकल्पना तुम्ही देणार का?
पूर्वी कल्पना देणार मी. माझे जे स्टीमचे लोक आहे, माझे जे शाखेमध्ये जे समजा माझे जवळचे इतर माझे मित्र कंपनी, माझ्या शाखेमधले जे प्रमुख लोक आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष शासन गरुड श्याम साळवे, विनोद भाऊ भोसले, मी झालो म्हणजे माझं स्वतःचं नाव बापू बोरकर झाले, हरिभाऊ येळंजकर झाले, भीमा नागरे झाले, राहुल नागरे झाले, असे बरेचसे लोक आहेत का ते म्हणजे माझ्यावर डिपेंड करतात का भोला काका तुम्ही एवढ्या मोठ्या पद्धतीने हा सण का साजरा करतो?
हम्म.
तर मला या छंद म्हणजे याची आवड आहे.
नाही, नेमकी कसा साजरा करणार आहे?
म्हणजे
म्हणजे आता तुम्ही बैलपोळा हा काय करणार आहेत? आता समजा पारंपरिक पद्धतीने बैलाला सजवणार आहेत का अनोख्या पद्धतीने होता उपक्रम?
नाही नाही, एक वेगळ्या पद्धतीने मी साजवणार आहे, वेगळ्या पद्धतीने त्यांची मिरवणूक करणार आहे.
मिरवणुकीची पद्धत कशी असणार आहे?
मिरवणुकीची पद्धत माझ्या घरापासून तर आपला बाबासाहेब आंबेडकरांचा चौक तिडून निघणार, तिडून निघाल्यानंतर आपलं गावची जी वेस आहे त्या वेशीला मानपान राहतो या दिवसात, पोळ्याच्या दिवसाचा.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर मी या पद्धतीने वाजवत गाजवत आणि जे मी माझ्या जवळचे लोक आहेत ते येतील माझ्या घरी पुरणपोळीचे दोन घास खायला. मी एक त्या निमित्ताने तरी माझ्या जवळच्या लोकायला काहीतरी गोडधड त्या दिवशी जेवायला चालेल.
अच्छा. अच्छा, म्हणजे अनोख्या पद्धतीने हा उपक्रम राबवण्याचं या ठिकाणी भोला काका पवार या ठिकाणी सांगत आहे.
हो.
आणि महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलला भोला काका पवार यांनी भेट दिली त्याबद्दल महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या वतीने त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं संस्कृती जोपासणं, आज आज आपण महाराष्ट्रात जर अनोख्या पद्धतीने जर विचार केला तर तुम्ही बैलांवरती हे बघा, बैलांवर किंवा घोड्यांच्या शर्यतीवरती तुम्ही फॉर्च्युनर जिंकताना बघितलं आहे, थार जिंकताना बघितलं आहे, पण एक जर विचार करायची गोष्ट झाली तर थारवरती किंवा फॉर्च्युनरवरती कधीच बैल किंवा घोडा कधी विकत घेता आलेला नाही आहे. म्हणजे ही महाराष्ट्रातली अनोखी आगळी वेगळी मोहीम आपल्याला या ठिकाणी भोला काका पवार यांच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. त्याबद्दल महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार आणि असंच असंच समाजकार्य, असेच अशीच सेवा त्यांच्याकडून घडो अशीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. महाराष्ट्र वार्ता, नाशिक.